Hi guys, good morning. म्हण का अन्वी गुड मॉर्निंग. अन्वी म्हणा.
ना नाही.
म्हणजे तोंड बंद कर. आमची इथले कसे रोड आहे का? आता अन्वी माझ्या खेळता खेळता की रुसलून जाऊन बसलं का. रुसू बाय रुसू कोपऱ्यात बसू. कसं का अन्वी? अन्वी बाय रुसू कोपऱ्यात बसू. लय रुसायला येते. कोणला येते रुसायला अन्वी? कोणला? मला हान बरं मला दगड. काठी कुठे घ्यायच्या बघू दे मला. कण खाल तू उचलून तू तिकडं. पटकन ठेव तिथं. मी आलो, येऊ का मी तिथं? अन्वी, अय अन्वी, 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 ए अन्वी, मी कुणाला म्हणते का अन्वी? थांब मी आल, थांब. उठ पटकनी, उठ पटकनी, उठ. फटका फटका खाते का? चल चल. तर आणली बरं का अन्वीला तिथून आणली, रुसली होती तर आणली, पण अजूनही तिचा रुसणं चालूच आहे. बघा कशी करते ना खरं. मग मी फटका दे ना मग अन्वी. माझ्या अन्वी कशी दिसते का याच्यात? हे बघ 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 बघ, दिसती का दिसती का दिसती का दिसती का? आज बोलती का? बघ बघ बरं, बघ बरं, बघ बरं. तर रोडला फटका दे ना मी. कशी मस्ती करते बघा बघा गाईच. गेली परत रुसाय बसते तिथं, गेली परत तिथं. आणि मी मी फटका दे ना. चल वय इकडं, चल तुला शाळेत नेऊन सोडते, चल. का नाही येणार? हा होय ग अन्वी, ए अन्वी, का नाही येणार मला सांग. अय अन्वी, अन्वी, चल शाळेत नेऊन सोड. कट्टी अजिबात बोलायचं नाही. कशी म्हणते का तू? कट्टी बट्टी बाळ बट्टी बारा महिने बोलायचं नाही, लिंबूचं पाणी तोडायचं नाही. कशी म्हणते ग? मग कोण म्हणतं? हां.
जाऊ द्या, रुसू द्या तिला. तिच्यासोबत बोलायचंच नाही. नाही बोलायचं ना आणि नको बोलू, नको बोलू तू. हा आणि नको बोलू हा तू.
हा? होय गं. ए आणि आणि मी गप ना, ठीक आहे, मी गप हा. अजिबात बोलू नको बरं का माझ्यासोबत. नको बोलू बरं का. तो कानू कशी मला मारते बरं का. चालते, तू मारो, मी नाही बोलत हा तुझ्याशी. चालते, चला आता guys, आणि मला मारते, आता मी नाही बोलणार तुझ्याशी बरं का. आले, बाय.